खरं तर संवाद साधायचा मी प्रयत्न करणार आहे. सुमित गेल्या एक आठ नऊ महिन्यांपासून Sakal Prakashanाशी जोडलेला आहे आणि त्याचं पुस्तक करताना त्याच्या त्या पूर्ण संपूर्ण प्रोसेसमध्ये माझा सहभाग होता आहे. आणि सोळा मार्च दोन हजार पंचवीसला त्याचं एस एम जोशी सभागृहात आम्ही प्रकाशन केलं संभाजीराजेंच्या हस्ते. मला सांगायला आवडेल तुम्हाला की तिथे दोनशेहून अधिक प्रती प्रतींची विक्री झाली आणि खूप छान असा हृदय असा सोहळा तो झाला. तर त्याच्यानंतर पण आम्ही नगरमध्ये म्हणजे अर्थात ऐतिहासिक वाडे व घराणी हे जे पुस्तक आहे, ह्या पुस्तकात जो विषय आहे मुळात तो त्यानं उत्तर नगर जिल्हा इथल्या जो जो काही तो क्षेत्र आहे त्या क्षेत्रामधले वाडे आणि घराणी यांचा त्यानं अभ्यास केलेला आहे आणि त्या अनुषंगानं त्यानं मांडणी केली आहे. खरं तर तो इंजिनियर आहे, म्हणजे थोडक्यात तुम्हाला त्याची माहिती करून देते. इंजिनियर असूनही म्हणजे I T क्षेत्रामध्ये काम करत असूनही त्यानं जर्नालिझम केलं. मग रानडे इन्स्टिट्यूटमधून मास कम्युनिकेशन अँड जर्नालिझमचा कोर्स कंप्लीट केला आणि मग त्याच्यानंतर त्यानं लेखन करणं आणि लेखनातनं आपण एक लेखक म्हणून स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा त्यानं ह्या पुस्तकातनं प्रयत्न केलेला आहे. खरं तर जर्नालिझमचा कोर्स करत असतानाच त्यांनी थिसिससाठी म्हणजे एक I think second इयरला तुम्हाला त्यांना एक थिसिस असतो, तर त्या त्याची मांडणी म्हणजे जो जो प्रबंध आहे त्या प्रबंधात त्यानं हा विषय घेतला होता. पण तो विषय थोडा त्याची मांडणी त्यांनी फार मोठ्या प्रमाणात केली नव्हती. पण त्याचं जेव्हा ठरलं म्हणजे साधारण मला वाटतंय हा जो त्याचा सगळा प्रवास आहे तो दोन हजार वीस पासनचा आहे. म्हणजे पुस्तक करताना आणि करण्यामागचा जो काही तुझं तुला आता मी प्रश्न विचारायला सुरुवातच करीन, तर हा जो तुझा प्रवास आहे म्हणजे दोन हजार वीसला त्याच्या डोक्यात आलं की अशी अशी मांडणी करावी किंवा काय करावं आणि मग जर्नालिझम करता करता त्याला तो प्रबंध सुचला म्हणजे तो विषय सुचला, तर त्यामागची तुझी प्रेरणा काय आणि त्यामागचं म्हणजे तो जो प्रवास आहे तो तू प्रेक्षकांना उलगडून सांगावास.
नमस्कार. आपण गप्पा मारूयात मॅडमनी, आपण जसं त्या सगळं कॅज्युअल. माझी सुरुवात खरं म्हणजे मी इंजिनिअरिंगला असताना, म्हणजे आमच्या डेंगळे घराण्याला सुद्धा इतिहास आहे. त्रिंबकजी डेंगळे हे शेवटचे पेशवे दुसऱ्या बाजीरावांचे कारभारी होते, दिवाण होते. इथं पुण्यात डेंगळे पूल आहे ना, तो त्यांच्या नावानं आहे. आणि झेप नावाची ना स इनामदारांची कादंबरी मराठीतली त्यांच्यावर आहे. तर गावात वाडा आहे त्रिंबकजी डेंगळ्यांचा, सगळं त्यांनी बांधलेले मंदिरं, विहिरी, बारवा, वेस, गावकूस हा सगळा खजिना आमच्या गावाला तो लाभला होता. आणि म्हणजे मला फार मग त्यांच्याबद्दलच खरा अभ्यासापासून माझी सुरुवात झाली की मराठीशाहीत त्यांनी शेवटच्या काळामध्ये जे सगळं केलं आणि मग त्यांच्याबद्दल बऱ्याच ठिकाणी आजवर मी लिहिलं, बोललं, त्यानिमित्तानं मराठ्यांच्या इतिहासाचा अभ्यास खरं म्हणजे माझा झाला. आणि तो करत असताना कुठेतरी मला असं जाणवलं की सरदार घराणी दुर्लक्षित राहत आहेत मराठेशाहीतली, त्यांचे वाडे, त्यांचा इतिहास हा सगळा दुर्लक्षित राहतोय. आसपासही आमच्या गावातच्या आसपासचे सगळे वाडे आणि घराण्यांना मी भेटी देणं सुरू केलं किंवा बरेचसे संदर्भ मला मिळायचे, त्या अनुषंगानं मी सगळं ते बघायचो आणि सगळं अनएक्सप्लोर्ड होतं. म्हणजे आपल्याकडे सरदार घराण्यांवर, त्यांच्या वाड्यांवर अभ्यास फारसा झालेला नाही. इतिहास फक्त राजेरबाड्यांचा असतो. मराठ्यांचा इतिहास म्हटलं की शिवाजी महाराज, संभाजी महाराज, त्याच्यानंतर पेशवाई, म्हणजे एक गादीवर आला, दुसरा गेला, लढाया झाल्या, इथपर्यंतच इतिहास आपल्याला माहिती असतो. तर मग मी ठरवलं की हा आपल्या आसपासचे सगळे वाडे आणि घराण्यांवर आपण ते सगळं चालू होतं. आणि तुम्ही मगाशी जसं म्हणाला, जर्नलिझम अँड मास कम्युनिकेशनमध्ये माझं पुणे विद्यापीठामध्ये पदव्युत्तर शिक्षण चालू होतं, तेव्हा मी तो थेसिस केला की उत्तर नगर जिल्ह्यातील ऐतिहासिक वाड्यांची सद्यस्थिती. मी एक विशिष्ट आता घराण्यांची वाड्यांची संख्या महाराष्ट्रात खूप आहे, मग त्याचा अभ्यास करण्यासाठी मग मी मला परिचयाचा असणारा उत्तर नगर जिल्ह्यातला भाग म्हणजे अकोले, संगमनेर, राहता, राहुरी, श्रीरामपूर, कोपरगाव आणि नेवासे या सात तालुके जे आहेत प्रवरा गोदावरीच्या खोऱ्यात वसलेला भाग, त्याला उत्तर नगर जिल्हा म्हणतात. आणि मग बरीचशी घराणी मला सापडत गेली आणि दोन तीन वर्षात जवळजवळ पन्नास जवळजवळ घराणी मला सापडली, पन्नास किंवा पन्नासहून अधिक घराणी. मग रिपोर्ताज स्वरूपाचे पुस्तकामध्ये रिपोर्ताज स्वरूपाचे लेख आहेत पंचवीस आणि पंचवीस पेक्षा जास्त. त्याची सुरुवात होते चांदा गावा गावापासून, नेवासे तालुक्यातल्या मानकोजी दहातोंडे हे छत्रपती शिवाजी महाराजांचे पहिले सरसेनापती होते, त्यांच्यापासून सुरुवात होते आणि शेवट होतो त्रिंबकजी डेंगळे जे शेवटचे पेशवे दुसऱ्या बाजीरावांचे दिवाण होते. अशी मराठीशाहीतली पंचवीसहून अधिक घराणी, प्रामुख्यानं सरदार घराणी, त्यांचं सगळं त्याच्यामध्ये आहे. रिपोर्ताज पद्धतीतील लेख हे मी म्हटलं त्यांना, वाडे, वाड्यांची रचना, वाड्यांचं स्थापत्य कसं आहे, त्या त्या घराण्याचा इतिहास, त्याच्या कर्तृत्ववान मूळ पुरुषाचा ससंदर्भ इतिहास, परत त्या घराण्याचे वंशज आज काय करतायत, वाड्याची परिस्थिती आज कशी आहे, काही दंतकथा, आख्यायिका, मौखिक माहिती तिथं काय त्यांच्याकडचे ज्या इंटरेस्टिंग असे किस्से आहेत की नाही ते त्याच्यामध्ये आलं, जतन आणि संवर्धनासाठी काय करता येईल, त्यांच्याकडे काय वस्तू आहेत, अशा सगळ्या अंगानं ते झालं. आणि पंचवीसहून अधिक घराण्यांचा तो रिपोर्ताज संग्रह त्याच्यामध्ये आहे.
बरोबर. आत्ताच तू म्हणालास की मी पंचवीसहून अधिक वाड्यांमध्ये प्रवास केलाय. आता हा प्रवास खरं तर त्यानं पंधराशे किलोमीटरहून अधिक केलेला आहे आणि जवळजवळ वर्ष दीड वर्ष तू हा प्रवास केलाय. तर ह्या प्रवासात तुला कुणाची मदत झाली, तुला कोणी कोणी मार्गदर्शन केलं, किंवा बाबा एखादा वाडा आहे तो शोधण्यासाठी तू कशा पद्धतीने संशोधन केलं, तर ते जरा उलगडून दाखवलंस तर आणखीन मजा येईल.
आता वाड्यांच्या अशा नोंदी घराण्यांच्या नाही आहे आपल्याकडे, त्याच्यामुळे बरीचशी घराणी मला शोधायला लागली. मराठ्यांचा इतिहास वाचत असताना मला संदर्भ मिळायचे आणि मग मी तशी तशी त्या लोकांचे संपर्क काढून भेट घ्यायचो. किंवा बऱ्याचदा ऐकीव माहितीनुसार आपल्या भागात वाडा आहे, म्हणजे कुणीतरी सांगितलं हा हा वाडा आहे, मग तिथं जायचं आणि त्यांच्याकडनं काय माहिती आणि ते बघून इकडं सगळं पुण्यात आल्यावर ती अस्सल साधनांतनं इतिहास काय असा त्या दंतकथा आणि आख्यायिका म्हणजे काही इतिहास नाही, मौखिक सगळ्या ती माहिती म्हणजे काही इतिहास नाही, इतिहास हा संदर्भ ग्रंथातनं, समकालीन साधनांतनं, पत्रातनं इतिहास खरा असतो, तो मी शोधला. असं अशा पद्धतीने काम चाललं, दोन्हीही पद्धतीने सगळं काम चाललं. म्हणजे मला संदर्भ मिळेल तसं त्या त्या गावामध्ये त्या त्या ठिकाणी आणि नवीन घराणी बहु खूप मला सापडली. परिस्थिती आज अशी आहे की त्या त्या घराण्यांनाच त्यांचा इतिहास माहिती नाही.
असं एखादं घराणं की जे दृष्टिक्षेपात नव्हतं, तर पण अचानक तुला ते सापडलं किंवा त्याबद्दल तू काही एखादा किस्सा तुला आठवत असेल किंवा पुस्तकात तू नमूद केला असेल, तर अशा एखाद्या वाड्याचा किस्सा तू सांगू शकतोस.
हम्म, हम्म. सांगायला खरं तर भरपूर आहे. तुम्ही मगाशी म्हणालात मी दीड हजार किलोमीटरपेक्षा जास्त फिरलो आणि क्षेत्रभेटी आणि मुलाखती शंभर जवळजवळ पुस्तकाला आधारभूत म्हणून वापरल्यात आणि अस्सल संदर्भ ग्रंथ सुद्धा शंभर आहेत. किस्सा हा एक मला वाचताना एक संदर्भ सापडला की बऱ्याचदा काय होतं माहिती का, म्हणजे ऐतिहासिक घराण्यांची व्यक्तींची नावं त्या गावच्या संदर्भाने येत नाहीत, त्याच्यामुळे आपण बऱ्याचदा इतिहासामध्ये जे जे सरदार वाचतो त्यांची गावं नेमकी कुठली आहे ते कळत नाही. म्हणजे तानाजी मालुसरेंचं नाव आपण वाचतो पण त्यांचं गाव कुठलं नेमकी ते आपल्याला काही कळत नाही. म्हणून चांगल्या चांगल्या सरदारांचं सुद्धा हल्ली वारस कुठे आहेत त्यांचं ते शोधणं अवघड जातं. एक किस्सा सांगतो. मला एक नोंद सापडली दुसऱ्या बाजीराव पेशव्यांची, म्हणजे शेवटच्या पेशव्याच्या काळामध्ये यशवंतराव होळकर आणि पेशव्यांचं जरा वाकडं होतं. होळकरांनी पेशव्यांच्या मुलखात स्वारी केली आणि नगर जिल्ह्यात त्यांनी त्या सगळ्या पेशव्यांच्या आणि शिंद्यांच्या सरदारांचा मुलूक लुटला. तर त्याच्यामध्ये यशवंतराव होळकरांनी काही सरदारांचे गावं लुटली, वतनं लुटली. तर त्या गावांचा गावांची नावं त्या संदर्भाने मला थोडंसं ते मिळालं. त्याच्यात चार सरदारांची नावं होती, त्यातले तीन मला माहिती होते, एक माहिती मला नव्हतं, ते म्हणजे बाणाजी शेटे आणि कृष्णाजी शेटे हे शिंद्यांचे दिवाण आणि त्यांचं गाव त्या शेट्यांचा वाडा लुटला असं आलं. आता म्हटलं हा वाडा कुठे आहे, ते नेमकी यशवंतरावांनी राहुरीच्या जवळ कुठेतरी तो वाडा लुटला असं मला माहिती होतं. म्हटलं आता यांचे वंशज या ठिकाणी असणार. मग ऐकीव माहितीप्रमाणे मला आता त्या कुठं कुठल्या त्या भागात शेटे मंडळी आहेत याचा शोध घेतला मी, तर सोनई नावाचं गाव आहे नेवासे तालुक्यात आणि शनी शिंगणापूर त्या भागात शेटे आहेत.
मग मी त्या सोनईमध्ये असंच एकदा फिरताना आम्ही गेलो आणि मी असंच एका बाईला सहज विचारलं, काका हो म्हटलं गावात शेटे आहेत का, वाडा आहे का? हो म्हणे, तुम्हाला कसं माहिती शेटेंचे वाडे आहेत ते? म्हटलं कुठे आहे वाडा, काय आहे? तर म्हणे आतमधल्या पेठेत. ते छोटंसं गाव तसं, कौतुकी नावाची नदी आणि अलीकडं पलीकडची सोनई असे दोन विभाग ते गाव विभागलेलं होतं. तर मग मी बघितलं, एक ठिकाणी गेलो त्या रस्त्यानं आणि एक ठिकाणी मला मोठा वाडा दिसला आणि मी थांबलो. म्हटलं हाच वाडा असणार आहे. जनरली गावोगावी वाडे आहेत, पाटलांचे, कुलकर्ण्यांचे, वतनदारांचे, पण सरदारांचे वाडे हे भव्य असतात. त्याच्यामुळे मी बघितलं आणि तो योगायोगाने त्यांचाच वाडा होता. आणि दोन मजली वाडा, त्याचा आत पडला होता पण दर्शनी भाग शिल्लक होता सगळा, दरवाजावरची सगळी ती लाकडी नक्षीकाम वगैरे. मग मी विचारलं हे याचे मालक कुठं राहतात, तर त्यांनी सांगितलं इथं इथं ते राहतात. मग गावात कुणाला इतिहास माहीत नव्हता त्या शेटेंचा. म्हटलं हे अवघड आहे, म्हणजे ह्यांना यांचा इतिहास माहिती नाहीये. मग मी त्या एका ठिकाणी राहत होते ते अपार्टमेंटमध्ये, ते म्हणजे ते त्या मानानं चांगलं मोठं पुढारलेलं गाव, ते साखर कारखाना वगैरे, त्या अर्थी तिथं अपार्टमेंट सोसायटी होती. तिथं गेलो त्यांच्या फ्लॅट, एक तर मी असं इंट्रोवर्ट आहे, मला डायरेक्ट असं बोलायला फार जमत नाही, पण माझ्याबरोबर एक सर होते, ते म्हटले तुम्ही बोला चला, नाहीतर परत तुम्ही पुण्याला गेलं का ते रुक रुक राहते आणि तुम्ही फोनवर परत बोर करताय, <laughs> गेलो असतो तर. मग गेलो तिथं, एका बाईंनी दार उघडलं, त्यांना मी सांगितलं असं असं सगळं आहे. त्यांना आला अंदाज की आपल्याला काहीतरी जहागीरदार म्हणतात, हे काहीतरी हे बरोबर आहे काहीतरी. मग त्या बाईंनी त्यांना त्यांच्या यजमानांना आवाज दिला, ते आले. मग मी त्यांना सांगितलं, अहो तुमचा इतिहास शिंदेशाहीत तुमचं घराणं होतं, दौलतराव शिंदेचे दिवाण होते शेटे, दोन बंधू होते. ते म्हटले हो बरोबर, समोर एक वाडा आहे, आमची दोन घरं आहेत. आणि त्यांना फार इतका आनंद झाला जेव्हा मी त्यांचा इतिहास सांगितला अनेक घराण्यांना, म्हणजे तो फार खुश झाला माणूस. तो म्हणे एक दोन मिनिटात आलो. म्हटलं कुठं? ते म्हणे थांबा मटण घेऊन येतो, म्हणजे जेवण तुम्ही करा. <laughs> म्हटलं मटण बिटन नको, पोहे करा, मीच म्हटलं त्यांना. आणि मग त्यांच्याकडली काही माहिती, ज्येष्ठांकडली काही माहिती. आता बऱ्याच घराण्यांकडे काही नसतं खरं म्हणजे, जुनी कागदपत्र नसतात, काहीतरी एखादं शस्त्र तलवार वगैरे काही दसऱ्याला पूजायला तेवढी असते. सगळं विकून म्हणजे त्यांचंच काय, सगळ्या ठिकाणची परिस्थिती तशीच आहे. मग मी बराच त्यांचा इतिहास शोधला. एक दोनशे अडीचशे शब्दांची एक पोस्ट लिहिली मी, सरदार बाणाजी शेटेंचं सोनई गाव म्हणून. ती इतक्या तिचा प्रचार प्रसार झाला त्या गावामध्ये, इतके फोन, कमेंट्स, लाईक्स आणि भरपूर प्रतिसाद त्या गावातनं यायला लागला. म्हणजे आज जरी गेलं गावात तरी खूप लोक, त्यांनी ते शेटे जागृत झाले की आपल्याला खरंच यांनी आपला इतिहास शोधून काढला. त्यांच्यातलं एक घर अमेरिकेत गेलेलं होतं दोन पिढ्यांपैकी साठ सत्तरच्या दशकात. त्यांच्यातल्या एका जणाचा मला फोन आला, प्रकाश शेटे म्हणून आहेत ते, शिकागो का कुठेतरी ते असतात. मग त्यांना फार ते बरीचशी माहिती सांगायला लागले. म्हटलं तुमच्याकडे भरपूर आहे, तुम्ही लिहायला पाहिजे ही गोष्ट, सगळं तुमच्या घराण्याचा जो इतिहास आहे तुम्ही बोलता तो, आता तुमचं मराठा समाजातलं गरीब कुटुंबातनं तुम्ही साठच्या दशकात अमेरिकेत, आणि त्यांची मंडळी कोण कॅलिफोर्नियात, कोण ला, लास वेगास, लॉस एंजलिसला, चांगल्या चांगल्या, कोण न्यूक्लिअर इंडस्ट्रीमध्ये, कोण कुठं. म्हटलं तुम्ही लिहायला पाहिजे आता. आणि त्यांनी खूप सुंदर पुस्तक लिहिलं. आता मला ते त्या दिवशी मध्ये फोन झाला, असं त्यांच्या शेटे घराण्याच्या इतिहासावरती कुलवृत्तांत असं पुस्तक लिहिलं.
कुठलं हे? ओके.
किती सुंदर आहे ना, आपण रिटायरमेंट नंतर असं करू शकतो ना, आपल्या घराचा इतिहास लिहिणं, डॉक्युमेंटेशन. वर्तमान इतका झपाट्यानं बदलता बदलतो ना की भविष्यातल्या पिढ्यांसाठी आपण ते आजच त्याचं डॉक्युमेंटेशन केलं पाहिजे. मग त्यांनी ते सगळ्या फॅमिलीचं चार सात पिढ्यांपासून म्हटलं इतिहासाचं आधीचं मी देतो, तुम्ही तुम्हाला आठवतंय त्या तीन चार पिढ्या लिहा.
हं. करेक्ट.
आणि फार सुंदर केलं त्यांनी, इंग्लिशमध्ये लिहिलं, त्यांच्या मिसेसनी मराठी अनुवाद केला. किती सुंदर हा उपक्रम आहे. आता ते शेटे घराणे सगळे एकत्र आलं, त्यांचा व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, ते काहीतरी कार्यक्रम आता करणार आहेत. मला त्यांनी बोलवलं. गावातली एक समाधी आहे ती शेटेंची. मध्ये मी त्यांना त्यांच्या सरदार शेटेंची, कृष्णाजी शेटेंची मृत्यूची तारीख दिली. मला एका पत्र सापडलं नाना फडणीसांचं, वीस मेचं पत्र होतं, वीस मे सतराशे सत्त्याण्णवचं.
हं.
कृष्णाजी शेटे काल वारलेत, भले माणूस होते. मग वीस मे म्हणजे आदल्या दिवशी, म्हटलं एकोणावीस मे सतराशे सत्त्याण्णव तुमच्या त्या सरदारांची मृत्यूची तारीख. मग त्यांनी छोटंसं घरगुती काहीतरी कार्यक्रम केला. असं ते सगळं ते त्यांना त्याच्या वारशाची सगळी जाणीव झाली. असं म्हणजे भरपूर किस्से आहेत, पण एक प्रातिनिधिक म्हणून मला हा आठवला.
वा, हा खूपच महत्त्वाचा किस्सा आहे, कारण की एखाद्या माणसानी ह्या पुस्तकातनं प्रेरणा घेऊन त्याचा कुलवृत्तांत लिहिणं आणि त्या अनुषंगानं त्या दृष्टिक्षेपानं त्याकडे बघणं हे मला वाटतं खूपच कौतुकास्पद आहे आणि ह्या पुस्तकाचं यश आहे ते त्या अर्थानं. अर्थात आत्ता हा त्यांनी खूप चांगला किस्सा आपल्याला सांगितला, पण असे काही किस्से आहेत का की एखाद्या घराण्यातले मालक आहेत किंवा वाड्याचे एखादे व्यक्ती आहे, ती वाड्यात ते वाड्याचं राखण करणारी जी व्यक्ती आहे किंवा काय, तर त्या व्यक्तीने तुला माहिती दिली नाही किंवा काही असं काही झालंय का? म्हणजे असं काही नकारात्मक एखादा अनुभव, एवढे तू जवळजवळ पंधराशे किलोमीटर फिरलास, तर ते फिरत असताना तुला अजून असा काही एखादा नकारात्मक अनुभव आलाय का? अर्थात शेअर करायला आवडेल का तुला तसा?
हो, म्हणजे सुदैवाने खरंच नाही आला नकारात्मक अनुभव. बऱ्याचदा लोक म्हणजे दाखवत नाहीत वाडा, घरात येऊ देत नाहीत कोणाला. म्हणजे आमच्या जुन्या इतिहास संशोधकांनाही राजवाड्यांसारख्या फार त्रास झाला की म्हणजे ते कागद सुद्धा कागदपत्रही देत नाहीत इतिहास संशोधकांना.
हम्म.
आता त्यांना काय करायचं संशोधकांना, तुमचाच इतिहास समोर येणार आहे ना. पण ते फार ते मिजासी आणि सगळं. मला तसं आलं नाही, कारण आमचं डेंगळे घराणं किंवा आमचं बिझनेस आणि त्या भागातलं कदाचित मी चांगल्या याच्यात नसल्यामुळे कदाचित असेल असं मला वाटतं. नाहीतर एरवी अवघड आहे म्हणजे ते सगळ्यांनी सपोर्ट केला कोणतरी, पण त्यांना असं वाटलं की आधी काही कळलं नाही, हे सव्वीस सत्तावीस वर्षांचं पोरगं काय करताय.
हम्म.
आता पुस्तकाला आता बरीच जण जागृत झाली. आमच्याकडे नाणी आहे ती तुम्हाला दाखवायची राहिली, आमच्याकडे तलवारी आहेत. त्यावेळेस तुम्ही ज्यांना भेटले ते आमचे पाहुणे होते, ते जरा आबोले आहेत, इंट्रोवर्ट आहेत, बोलत नव्हते, परत या. म्हटलं नाही, मी आवृत्तीत पुढच्या सुधारणा करणार नाही. म्हटलं आता ते कुणा कुणाचं आता तुम्हीच लिहा म्हटलं पुस्तक तुमचं. आणि भरपूर ते मी तरी दोन दोन वेळा भेटी दिल्या प्रत्येक वाड्याला. बरोबर आहे, त्यांच्याशी कम्फर्ट झोन ते सगळ्या माहिती द्यायला. आणि प्रत्येक जण आपला अनुकूल इतिहास सांगत असतो आपल्याला.
ते पण आहे म्हणजे नाही का. आणि कागदपत्र दाखवण्याची मानसिकता नसते नाही का. ते दाखवायचे कागदपत्र डेंगळेंना आणि डेंगळे म्हणायचे याच्यात लिहिलं शिवाजी महाराजांना विरोध केला होता तुमच्या पूर्वजांनी, तुमचे पूर्वज मुघलांकडे होते, निजामशाहीकडे होते, झाली पंचायत सगळी असं. त्याच्यामुळं ते फार अवघड आहे. नव्याण्णव टक्के तरी नाही आला. एकच फक्त माणूस होता तो फोन उचलत नव्हता, पण ते ठीक आहे, मग त्याचं ते आपण कमी लिहिलं त्याचं, इतकं काही नाही ना. म्हणजे फोन उचल आहे तो फोन न उचलणं पण बावळटपणाच आहे.
<laughs> पुस्तकाच्या या प्रवासामध्ये एकदा तो गप्पा मारताना मला म्हणाला होता की मी एक वाडा दोन दोन वेळा जाऊन पाहिलाय. म्हणजे मी आधी रेकी करायचो, मग तिथे बघायचो की काय आहे, कसं आहे, त्या माणसांशी बोलायचो, त्यांच्याशी थोडंसं कम्फर्ट झोन तयार करायचो आणि मग ती माहिती गोळा करायचो. तर त्याबद्दल मला तू सांग ना की एक वाडा समजा दोन वेळा तू बघतोयस तर त्या अनुषंगानं तुला काय वाटलं?
नाही म्हणजे दोन वेळा म्हणजे त्यांच्याकडून जास्त माहिती, मी म्हणाल कम्फर्ट झोनचा प्रश्न असतो, लगेच कोण सांगत नाही, पण माहिती नसते त्यांच्याकडे इतिहासासंबंधी. ती मी सांगितलं ना, पुण्यातनं ती सगळ्या अस्सल संदर्भ ग्रंथांचा अभ्यास करूनच मांडायला लागते. त्यांच्याकडं एक डॉक्युमेंटेशन म्हणजे वर्तमानात ते काय आहे, काही एखादं कागदपत्र, वस्तू, शस्त्र, नाणी किंवा वाड्याचा कोपरा न कोपरा पाहणं, ती निरीक्षणं नोंदवणं, त्या नातेसंबंध, काही परंपरा, चालीरीती आहेत का काय, ह्या सगळ्या, किंवा आज सामाजिक परिस्थिती कशी आहे त्या अंगानं काही माझी प्रश्नावली आणि ते सगळे प्रश्न त्यांना विचारायचे होते असं.
अच्छा, म्हणजे तू क्वेश्चन्स त्यांना फ्रेम करूनच जायचास आणि त्या अनुषंगानेच तुझं तू हे एक आखीव रेखीव तू ते हे केलंस.
हो हो.
अच्छा, तू मोडी लिपी पण शिकलास यासाठी, म्हणजे तू इतिहास अभ्यासक तर आहेसच आणि मोडी लिपीचा अभ्यासही केलास, तर मोडी लिपी शिकताना तुला काय आव्हानं आली आणि त्या बाजूनी तू म्हणजे तुझं मोडी लिपीचं शिक्षण आणि पुस्तक लिहिताना तुला त्याचा काय उपयोग झाला का, म्हणजे अभ्यास करताना?
मुळात मोडीचा माझा सराव चालू आहे, अजून काही पक्का झालेला नाही, पण हा शिकतोय.
हा, म्हणजे तू शिकतोयस.
मी जो अभ्यासाच्या मध्ये केला तो संदर्भ ग्रंथ आणि जेवढी जेवढी समकालीन पत्र प्रकाशित आहेत त्या प्रकाशित साधनांतनं मी अभ्यास केला. मोडी आता मला येतीये, मी डेंगळ्यांचं सगळं काढतोय. याच्यातल्या प्रत्येक घराण्याचं जर अप्रकाशित त्या सगळ्या याच्यातनं काढायचं झालं ना तर भरपूर काय काय निघेल. अशा गोष्टी आहेत त्या सगळ्या. पुणे पुरालेखागार किंवा इतर सगळी पुरालेखागारं, त्यांच्याकडे असणारं दफ्तर यांच्यातनं बघायला गेलं तर ते खूप काय काय निघू शकतं. म्हणजे याला तो ती मर्यादा आहे. मी प्रस्तावनेत तसं म्हटलंय की याच्या मी धागे सोडलेत, याच्यावर संशोधनाला वाव आहे, या सरदारचं कर्तृत्व फार आहे, याच्यावर आगामी काळात चरित्र ग्रंथ निघेल इतकं सगळं आहे कुणी केलं तर. कारण हा हॉरिझॉन्टल स्टडी आहे ना, पंचवीसहून जास्त घराणी आहेत. आता एकट्या त्रिंबकजी डेंगळेंचीच पत्र माझ्याकडे फार साचली आहे, त्याला अभ्यास व्यासंग प्रचंड नाही.
किती किती असतील तरी साधारण?
माझ्याकडे पब्लिश आहेत ती सुद्धा पाचशे पेक्षा जास्त आहेत आणि अप्रकाशित हजारो आहेत, हजारच्या याच्यात आहेत ती. हो, भरपूर आहे. कारण ते उत्तर पेशवे आहेत, त्यांच्या हातात भरपूर तीन चार प्रांताचा कारभार आणि ते दिवाण होते पेशव्यांचे, त्याच्यामुळे ते भरपूर सगळे लंडनच्या ब्रिटिश लायब्ररी खूप खूप म्हणजे त्यात खोल गेलं पाहिजे खरं म्हणजे सगळं.